एक जुनी कविता मी म्हणतो आणि गझल फॉर्ममध्ये आहे आणि ती खूप आवडती कविता आहे मला, पण मी खूप फार दिवसांनी आज ती म्हणतो आहे. आणि मला त्याचा एक आनंद आहे की खूप दिवसांनी एखादी कविता आठवते आणि मग त्या सगळ्या वातावरणामध्ये आपण जातो ना, तर ते सगळं वातावरण आज या निमित्तानं जागं झालं आहे माझ्या मनात असं म्हणूया. आणि मी ती कविता म्हणतो. कविता अशी आहे. तुला हवा तसा दिवा आणू कुठून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून, टाकले स्वतःस मी आता मिटून, टाकले स्वतःस मी आता मिटून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून. पाखरे उनाडती इथे तिथे, पाखरे उनाडती इथे तिथे, शोधती तुझ्यात कोणता शकून, शोधती तुझ्यात कोणता शकून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून. अंतरात खोल काय वाजते, अंतरात खोल काय वाजते, कोण चालले मनास अडखळून, कोण चालले मनास अडखळून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून. असूनही नसूनही तुझ्यात मी, तुझ्यात मी, असूनही नसूनही तुझ्यात मी, तुझ्यात मी, तुलाच शोधतो जसा तुझ्यामधून, तुलाच शोधतो जसा तुझ्यामधून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून. चालले ऋतू हसून चालले चालले, चालले ऋतू हसून चालले चालले, दरवळे तरी कसे जुनेच ऊन, दरवळे तरी कसे जुनेच ऊन, तुला हवा तसा दिवा आणू कुठून.
आणि एक त्यातलं खूप आवडतं माझा शेर त्यातला असा आहे की एक वय झाल्यानंतर एक समज येते ना वेगळी, किंवा आपल्याला कळायला लागतं की काही आता करणं आपल्या हातात नाही. त्यावेळी असं वाटतं की प्राणवस्त्र चालले विरुनिया, प्राणवस्त्र चालले विरुनिया, घे मना तुला हवे तसे सजून, घे मना तुला हवे तसे सजून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून. आणि शेवटी काय कवी म्हणतो, अक्षरात मांडला हिशेब हा. कधी कधी हातात कवीच्या काही राहत नाही, तो सगळं करत असतो, पण त्याला कळतं की आपल्या हातातून अनेक गोष्टी निसटून गेलेल्या आहेत. प्रत्येक माणसाच्या बाबतीत होतं, कवीला ते जाणवतं, म्हणून तो सगळं लिहितोय की अक्षरात मांडला हिशेब हा, अक्षरात मांडला हिशेब हा, अर्थ चालले कुठे मध्ये उठून, अर्थ चालले कुठे मध्ये उठून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून, टाकले स्वतःस मी आता मिटून, टाकले स्वतःस मी आता मिटून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून. मी अनेक दिवस एक गाणं ऐकत होतो, गुलाम अलीने मला वाटतं गायलेलं होतं ते, आणि गझल आहे ती की मैं नजर से पी रहा हूँ ये समा बदल ना जाए, मैं नजर से पी रहा हूँ ये समा बदल ना जाए, ना झुकाओ तुम निगाहें कहीं शाम ढल ना जाए, मैं नजर से पी रहा हूँ. तर हे खूप गोड गाणं आणि त्यातल्या पुढच्या ओळी तर इतक्या अंगावर येणाऱ्या ओळी आहेत की त्या मी सगळ्या गझलकारांना म्हणतो की गझल लिहायची झाली तर अशी गझल लिहिली पाहिजे की एक ओळ आणि तुमच्या हृदयावर जो वार होतो ना तो तुम्हाला कधी विसरता येत नाही. काय ओळ आहे ती? <clears throat> ती ओळ अशी आहे की मुझे फूकने से पहले मेरा दिल निकाल लेना, मला जाळण्याआधी माझं हृदय बाजूला काढून ठेवा. काय कवी म्हणतो, मुझे फूकने से पहले मेरा दिल निकाल लेना, मेरा दिल निकाल लेना, कि यह है किसी की अमानत मेरे साथ जल ना जाए, मैं नजर से पी रहा हूँ ये समा बदल ना जाए. तर असं खूप अर्थवाही किंवा असं गाढ ज्याच्यामध्ये अर्थ आहे अशा ओळी होत्या. आणि मग मी अनेक दिवस गुणगुणत होतो आणि गुणगुणताना एक मला चाल आली आणि त्या चालीमध्ये मी लिहिलं, ते ऑफकोर्स गझलच्याच मीटरमध्ये होतं, त्याच्यामुळे मी थोडा ह्या गाण्याचा किंवा ह्या गझलेचा आधार घेतला आणि मला ओळी आल्या, तुला हवा तसा दिवा आणू कुठून, टाकले स्वतःस मी आता मिटून, तुला हवा तसा दिवा आणू कुठून. या गीताच्या दोन महत्त्वाच्या गोष्टी अशा आहेत की ही शंकर वैद्य सरांना आवडलेली गझल आहे आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं ही सुरेश भटांनी ह्याच्यामध्ये इस्लाह केला आहे थोडासा या गाण्यामध्ये किंवा या गझलेमध्ये. तर ह्या दोघांच्या अशा स्पर्शानं ग्रेट झालेली किंवा मला ग्रेट वाटणारी अशी ही गझल आहे. तर त्याच्याबद्दल मला विलक्षण प्रेम आहे. मी नेहमी म्हणतो की ही गझल जेव्हा जेव्हा मी म्हणतो किंवा मला आठवते तेव्हा ते जुने दिवस आठवतात मला, जेव्हा मी भयंकर भटकंती करायचो, सरांकडे जायचो, सुरेश भटांकडे नागपूरला जायचो, सारखं फिरत असायचो, सेवादलात होतो आणि सेवादलातल्या दिवसांमध्ये काय म्हणतात नेम धरून आयुष्य फेकायचं असं ठरवून चाललं होतं माझं सगळं. तर त्यावेळी मला सारखं असं वाटायचं की मी इतकं सगळं करतोय पण मला तुला जे द्यायचं ना ते देताच येत नाही आणि त्याच्यामुळे मी स्वतःला असं मिटून घेतलं सगळीकडून आणि तरी तू मागतेस मला की तुला हे दे ते दे आणि मी तुला कसं सांगू की मला नाही देता येत हे. तर त्या अर्थाची गझल आहे. पॅथेटिक आहे सगळं, पण त्या पॅथेटिक असण्यामध्ये सुद्धा एक अशी ओढ, आतुरता, आसक्ती सगळी आहे ना, ती सगळी आसक्तीसुद्धा आहे की तुलाच शोधतो मी तुझ्यामधून, असं सुद्धा मी ह्या गझलेमध्ये लिहिलेलं आहे.